लातुरात निघाला कुरेशी समाजाचा भव्य मूक आक्रोश मोर्चा, अनेक संघटना आणि शेतकऱ्यांचा पाठिंबा. लातूर जिल्ह्यासह राज्यभरात गेल्या 1.5 महिन्यापासून कुरेशी समाजाच्या वतीने जनावरे खरेदी विक्री व कटाई बंद आंदोलन सुरू झालं आहे. त्याचा परिणाम सर्वच ठिकाणी झाला असून जनावर बाजारालाही मोठा फटका बसला आहे. त्यामुळे आंदोलनाचा पुढचा टप्पा म्हणून शेतकरी संघटना, विविध पक्ष व संघटना आणि कुरेशी समाजाच्या वतीने लातूर शहरात भव्य मुख्य आक्रोश मोर्चा काढण्यात आला. यावेळी सर्व संघटना व कुरेशी समाजाच्या भावना जाणून घेतल्यात आमचे प्रतिनिधी नितीन बनसोडे यांनी.
गेल्या 1 ते 1.5 महिन्यापासून कुरेशी समाजानं एक आक्रमक आंदोलन सुरू केलेलं आहे. लातूर जिल्ह्यासह सबंध महाराष्ट्रामध्ये कत्तल असेल किंवा खरेदी विक्री असेल जनावरांची, हे बंद केलेली आहे आणि आज प्रत्यक्षात लातूर जिल्ह्यामध्ये भव्य असा मूक मोर्चा काढून शासनाला निवेदन देण्याचा प्रयत्न करतायत. काय नेमक्या मागण्या आहेत? यासोबतच या कुरेशी समाजाच्या या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी क्रांतिकारी शेतकरी संघटना असेल, मोटार मालक संघटना असतील किंवा वंचित बहुजन आघाडी संघ असेल, या सर्वांनी पाठिंबा दिलेला आहे. काय नेमका यांच्या मागण्या आहेत हे आपण जाणून घेऊयात. सर, मला सांगा, गेल्या 1.5 महिन्यापासून आपलं हे आंदोलन सतत सुरू आहे. जिल्हाभरामध्ये वेगवेगळे आंदोलन झाले, आज लातूरमध्ये आंदोलन होतं आहे. काय सांगाल, कशा स्वरूपाच्या मागण्या एकंदरीत आहेत?
आज आपण बघताय की या ठिकाणी शेतकरी, व्यापारी, कुरेशी यांनी मूक मोर्चा काढलेला आहे. हा मूक मोर्चा नसून शासनाने ह्याची दखल घ्यावी, आक्रोश मोर्चा आहे आणि आक्रोश मोर्चा शेतकऱ्यांचा आहे. शेतकऱ्यांना खूप प्रमाणात गोवंशाचा कायदा आल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान आणि शेतकऱ्यांना त्रास देण्याचं काम चालू आहे. त्याच पद्धतीनं कुरेशी हा शेतकऱ्यांची जुळलेला व्यापारी आहे. तर आमच्या गाड्या धरल्या जातात, कथाकथित गावगुंडाकून गोरक्षाच्या नावावर गाड्या लुटल्या जातात, पैसे लुटले जातात आणि त्या गोशाळेतून जनावरं बाजारामध्ये विक्री करण्याचा गोरखधंदा या ठिकाणी केला जात आहे. त्याच्या विरोधातला हा मोर्चा आहे. आणि फक्त इथं कुरेशी किंवा व्यापारी नाही, त्या यामध्ये खूप हजारोच्या संख्येनं शेतकरी संघटना आणि शेतकरी बांधव या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. माझी एवढीच विनंती आहे शासन आणि प्रशासनाला, आपण कायदा बनवलात, परंतु जे कायद्याचे नुकसान झालेले आहेत आणि जे कायद्याची अंमलबजावणी व्हावी तशा पद्धतीनं कायद्याची अंमलबजावणी होत नाही आहे. आपण कायदा केलात, कायदा आम्हाला मान्य आहे, परंतु कायदा बनवून या गावगुंडांना पोसणं आणि या गावगुंडाकून या शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना त्रास देणं हे कितपत योग्य आहे, हीच भूमिका आम्ही घेऊन निघालेलो आहोत. आणि आमची प्रमुख मागणी अशी आहे की सर्व गोशाळेंची चौकशी झाली पाहिजे, अशी प्रमुख मागणी आहे.
प्रामुख्याने पाहायला गेलं तर गोरक्षकाकडनं सातत्यानं एका विशिष्ट समाजाला टार्गेट करण्याचा प्रयत्न होतोय. काय सांगाल याबद्दल आणि कशा स्वरूपाची मागणी असणार आहे येत्या काळामध्ये?
खरं तर कसं आहे, आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो, 2015पासून जो गोवंश कायदा आला त्याच्यामध्ये शेतकऱ्याच्या आर्थिक संबंधित किंवा कृषी असो व्यापारी ह्यांचा त्यांनी विचार केलेला नाही. अशी काय कुणाची मागणी नसताना आम्हाला असं वाटतं की या शासनानं फक्त राजकीय आणि सामाजिक ध्रुवीकरण करण्यासाठी कायदा आणला आणि ह्याचे किती फायदे आत्तापर्यंत शेतकऱ्याला बसलेत किंवा आम्हाला बसलेत ह्यांचा अंदाजा त्या शासनालासुद्धा नाही. परंतु फक्त त्यांना कुठंतरी ह्याचा एक बहुजन युवकांना का बेरोजगार जे आता बहुजन युवा आहेत त्यांना कुठंतरी आमच्या माध्यम असं वाटतं की गोरक्षणच्या माध्यमातून त्यांना कुठंतरी त्यांना भटकवण्याचं एक कट सरकार करत आहेत असं आम्हाला वाटतं. कारण की आज आपण पाहतो बेरोजगार युवकच ह्या कामाला लागलेले आहेत. यासाठी हा कायदा फार गंभीर स्वरूपाचा कायदा आहे. आणि शासनानं आज आपण पाहतो की शेतकरी बांधव भाकड जनावरांसाठी आज मोर्चे काढत आहेत, सगळ्या मागण्या करत आहेत. पश्चिम महाराष्ट्रामध्ये काही वासरू पिल्लू रोडवर सोडत आहेत. तर शासनाचे जे धोरण कशासाठी आणि कुणासाठी हे कळत नाही. एकीकडे आपण पाहतो आहोत की एक्सपोर्टमध्ये आपला देश 2 नंबरवर आलेला आहे. म्हणजे स्थानिक पातळीवर जे लोक व्यवहार करत असताना त्यांना कायद्याची अडचणी आणून कायदे आणून त्यांना त्यांचा आर्थिक व्यवहार उद्ध्वस्त करण्याचा हा जो महापाप शासन करत आहेत, ही आता युवा समाज जागरूक झालेला आहे. असे आपण कायदे करत असताना एक मोनोपोली ह्या स्थानिक शेतकऱ्याला समोर ठेवूनच आपण मागणे कायदे करावा. आज शेतकऱ्याच्या माला भावाला भाव नाही आहे. आज शेतकरी आपण पूर्वी काळामध्ये 8,000 ते 10,000 सोयाबीनचा पण भाव झाला होता. आज तुम्ही 6 ते 4,000 भाव देता. म्हणजे सबका साथ सबका विकास फक्त ह्या पोस्टरवर कागदावर हा आम्हाला असं दिसतो असं आम्हाला कळतं आहे.
या ठिकाणी आपण पाहतो की शेतकऱ्यांची विशेष नाळ असलेला हा समाज आहे आणि शेतकरी संघटनेचे पदाधिकारी आपल्यासोबत आहेत. त्यांना काय वाटते, शेतकऱ्यांना कसा फटका बसतोय हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. सर, मला सांगा, शेतकऱ्यांना या आंदोलनाचा कशा पद्धतीने फटका बसतोय?
महाराष्ट्रात गेल्या 1-2 महिन्यापासून जे जनावरांचे बाजार बंद झालेले आहेत त्याचा सगळ्यात जास्ती कुरेशी समाजापेक्षा सुद्धा जास्ती शेतकऱ्यांना फटका बसलेला आहे. कारण शेतकऱ्याला जनावर बाजारामध्ये घेऊन विक्रीसाठी गेल्यानंतर तिथं राम राम करायला सुद्धा त्याला कोणी येईना गेले ह्या 2 महिन्यामध्ये. आणि सगळ्या महाराष्ट्रभर परिस्थिती अशी तयार झालेली आहे. आणि आजचा मोर्चा म्हणजे हा शेतकऱ्यांचा मोर्चा आहे, सगळे शेतकरी यामध्ये उतरलेले आहेत. आणि आमची प्रमुख मागणी अशी आहे की सरकार ज्या वेळेला शेतीमालाला भाव नसतो बाजारामध्ये कुणी गिऱ्हाईक नाही त्यावेळेला सरकारची जिम्मेदारी म्हणून सरकार खरेदी करायला येतं. आज सरकारवर ही पूर्ण जिम्मेदारी येते की आमच्या जनावरांना आज बाजारामध्ये गिऱ्हाईक नाही, तुमच्या धोरणामुळे शेतकरी या चुकीचा बळी ठरत आहे, तुमच्या धोरणाचा बळी ठरत आहे. तर आमची जनावरे बाजारभावाप्रमाणे सरकारने खरेदी करावे आणि तालुक्या तालुक्याच्या ठिकाणी खरेदी केंद्र करून बाजारभावाप्रमाणे खरेदी करावी, ही एक प्रमुख मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी लातूरमधून सरकारला एक इशारा देत आहोत.
निश्चित स्वरूपात शेतकरी संघटनेची देखील हीच मागणी आहे आणि आपण पाहतो शेतकऱ्यांशी विशेष नाळ असलेला हा समाज आहे आणि आज एकूण पाहायला गेलं तर या सबंध ह्याचा जो फटका आहे, आंदोलनाचा फटका आहे, तो शेतकऱ्यांना तर बसतोय, विशेष म्हणजे मोटार मालकांना देखील बसतोय आणि शेतकऱ्यांना देखील बसतोय. काय सांगाल, कशा पद्धतीचं आंदोलन आहे आणि काय मागणी असणार आहे? गोवंश हत्या बंदी कायदा झाला पाहिजे का?
खरं तर आपला भारत देश हा कायद्यानं चालणारा देश आहे. कायद्यावर प्रचंड विश्वास आहे. अनेक जाती धर्माची माणसं या देशामध्ये गुन्ह्यागोविंदानं राहतात. क्रांतिकारी शेतकरी संघटनेची सातत्यानं आहे. ज्या ज्या वेळेस स्वर्गीय शरद जोशी साहेबांचं सुद्धा या व्यवसायाला, या व्यवहाराला समर्थन होतं आणि म्हणून गोवंश कायदा जो आलेला आहे त्या कायद्याची काटेकोरपणे अंमलबजावणी झाली पाहिजे या मताचे आम्ही सुद्धा आहोत. मात्र या ठिकाणी कायद्याचं राज्य असताना सरकारनं केलेले कायदे एका विशिष्ट यंत्रणेकडून अंमलबजावणी केली जाते. मात्र दुर्दैव या देशाचं असं आहे की इथं काय तथाकथित संघटना बोकाळलेल्या आहेत, या बोकाळलेल्या संघटनेकडून या व्यापाऱ्यांची लूट केली जाते आणि या लुटीच्या विरोधामध्ये शेतकरी आज लातूरच्या रस्त्यावर उतरलेला आहे. म्हणून शेतकऱ्याचा असंतोष क्रांतिकारी शेतकरी संघटना महाराष्ट्रभर उभा करणार आहे.
निश्चित स्वरूपात हा असंतोष सगळीकडे पसरलेला आहे. तुम्ही काय सांगाल, कशा पद्धतीचं आंदोलन आहे?
गाड़ी चलाते हैं हम लोग तो जो गाड़ी के पेपर भी क्लियर होने के बाद में भी जो ड्राइवर को मारने का, आदमी को मारने का, ये कहाँ का नियम है? और पैसा लेते हैं छीन के, सब कुछ करते हैं, उसके बाद में क्या है, अब रास्ते में पकड़ते हैं, मारते हैं बीच में, पेपर क्लियर होते हुए भी। आगे क्या बोलने का उसमें।
निश्चित स्वरूपात एकंदरीत पाहायला गेलं तर हा कुरेशी समाजाचाच नव्हे तर सबंध शेतकऱ्याचा आक्रोश आपण या ठिकाणी पाहतो आणि शासनाला हे लोक निवेदन एवढंच करतायत की गोवंश हत्याबंदी कायदा जो आहे तो रद्द झाला पाहिजे आणि कथित जे गोरक्षक आहेत त्यांच्यावरती कारवाई करून ह्या संघटना पूर्णपणे बंद केल्या पाहिजेत. कॅमेरामॅन सुनील गवळीसह Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.